और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीत बेशिस्त आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या रिक्षा चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. मागील सहा महिन्यात रिक्षा चालकाकडे गणवेश, परवाना, नामपट्टी, रिक्षांचे आयुर्मान संपल्यानंतरही रिक्षा चालवत असलेल्या आणि रिक्षात नियमापेक्षा जास्त सीट बसवून प्रवाशांचे जीव धोक्यात घालणाऱ्या पाच हजारपेक्षा अधिक रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत वाहतूक पोलिसांच्या निशाण्यावर चौथी सीट बसवणाऱ्या रिक्षा चालकावर असून चौथी सीट प्रवासी आणि रिक्षा चालक दोघांच्या सुरक्षेला धोका निर्माण करत असून नागरिकांना आणि रिक्षा चालकांना नियम पाळण्याचं आवाहन केलं असून जीव वाचवायचा असेल तर चौथ्या सीटवर बसू नका असा थेट इशारा देण्यात आलाय. त्याबरोबरच यापुढे नियम मोडणाऱ्या रिक्षा चालकांचे परवाने व बॅच रद्द करण्याचा इशारा वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील यांनी दिलाय.
साधारणतः एक जानेवारीपासून एकतीस मेपर्यंत डोंबिवली शहर वाहतूक शाखेकडून पाच हजारच्या सुमारास रिक्षांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये विदाऊट बॅच असतील, विदाऊट युनिफॉर्म असतील किंवा फ्रंट सीट असतील, या संदर्भाने जास्तीत जास्त रिक्षांवर कारवाई करण्यात आलेली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने फ्रंट सीट कोणीही रिक्षा चालकांनी भाडे घेऊ नये या संदर्भात लोकांना आपण समुपदेशन पण करतो आहे, त्या पद्धतीनं आवाहन पण करतो आहे. नागरिकांना पण विनंती आहे की त्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने तीनच प्रवासी रिक्षामध्ये बसावेत, फ्रंट सीट कोणीही बसू नये आणि या संदर्भात कारवाई ही दररोज चालू आहे, दैनंदिन कारवाई करत आहोत आम्ही. रिक्षा चालकांच्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्व रिक्षा चालकांना फ्रंट सीट असेल किंवा विदाऊट बॅच असेल, ज्या व्हॅलिड आहेत, जे शासनाने दिलेले नियम आहेत त्या नियमांतर्गत कारवाई करण्यात येत आहे. त्या संदर्भात त्यांनी स्वतः जागरूक व्हावं आणि नियमांचं पालन करावं या संदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत.
मग काय कायदेशीर कारवाई
रिक्षाचालक जर परमिटचा भंग करत असेल तर मोटर वाहन कायद्यान्वये त्यांच्यावरती नियमितप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. तरी रिक्षाचालकांना एक आवाहन आहे की त्यांनी नियमांचं पालन करावं व कोणताही फाईन त्यांच्यावर येऊ देऊ नये.
केलं जातं?
रिक्षाचालकांनी वारंवार नियमाचा भंग केला किंवा कोणताही वाहन चालक वारंवार जर नियमाचा भंग करतोय मोटर व्हेकल ॲक्टनुसार तर त्याप्रमाणे त्याचं लायसन हे निलंबित होऊ शकतं, तसेच त्याचं परमिट जे आहे तेही रद्द होण्याची प्रक्रिया होऊ शकते.
रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.